स्वागत आहे तुमचं सुनीता सिंपल कुकिंगमध्ये. आज आपण प्रवासासाठी म्हणा किंवा टिफिन डब्यासाठी म्हणा अगदी भरलेली ढोबळी झटपट कशी बनवायची घरातील उपलब्ध साहित्यात ते पाहणार आहोत. आज आपण भरलेली ढोबळी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ढोबळी घेतलेली आहे, ही या पद्धतीने चिरून घेतलेली आहे व यातील सर्व बिया मी काढून घेतलेल्या आहेत. इथे सुकं खोबरं व लसूण यांचं वाटण बनवलेलं आहे आणि हे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे. आणि मसाल्यांमध्ये आपल्याला लागेल लाल तिखट, घरगुती काळा मसाला, धणे पावडर, थोडीशी हळद एवढं लागणार आहे आणि चवीपुरतं मीठ. आता आपण या शेंगदाण्याच्या कुटामध्ये मसाले घालून घेऊयात. हळद, लाल तिखट एक चमचा घेतलेला आहे, घरगुती काळा मसाला एक चमचा आणि वरती थोडासा घेणार आहे, धणे पावडर, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घ्या. आणि हे शेंग सो खोबरं आणि लसूण यांचं वाटण आहे ते देखील यामध्ये थोडंसं घालून घेणार आहे. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता त्यावरती ही कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. हे सर्व मिक्स करून घेऊयात आता आणि या ढोबळीमध्ये आपण मसाला हा सर्व भरून घेऊयात. या पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचे आहे. हे पहा, मी या पद्धतीने सर्व ढोबळी मिरची भरून घेतलेली आहे. आता इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये एक पळीभर तेल घातलेलं आहे. त्यातच आपण थोडीशी अगदी मोहरी घालून घ्यायची आहे, जिरे एक चमचा, थोडंसं हिंग आणि हे एवढं घालून झालं की ही आपण ढोबळी मिरची यामध्ये घालून घेऊया. आणि ही तेलावरती आपण अशी वरखाली करून परतून घेऊयात जरा. आणि यावरती एक आता आपण झाकण ठेवायचं आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि एक दोन ते तीन मिनिट वाफ वाफेवरती शिजू द्यायचे आहे. आपले दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता आपण ही ढोबळी चेक करूया. त्यावरती आधी हा मसाला, उरलेला मसाला होता तो देखील आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हे सुकं खोबरं होतं ते देखील आपण यामध्ये घालून घेणार आहोत. लसूण आणि खोबऱ्याचं वाटण, हे दोन्हीही वाटण आपण यामध्ये घालूया आणि पुन्हा एकदा ढोबळी आपली व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया त्या मसाल्यांमध्ये.
फार वेळ लागत नाही, झटपट होते अगदी आणि चवीला तर खूप छान लागते. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी बारीक गॅसवर होऊ द्यायची आहे, छान वाफली जाते. थोडेसे डाग पडले ना की छान लागते ते चवीला पण. या पद्धतीने असे आपण हे आता सर्व ढोबळी हे करून झालेली आहे, मिक्स करून झालेली आहे. आपण पुन्हा एकदा यावरती झाकण ठेवूयात आणि एक तीन ते चार मिनिट आपली ढोबळी या मसाल्यासोबत शिजू देऊयात. एक तीन ते चार मिनिट होऊ देऊयात. आता आपण आपली तीन चार मिनिट झालेली आहेत, आपण ही ढोबळी पाहून घेऊयात. आपली ढोबळी व्यवस्थित अशी शिजून तयार झालेली आहे, व्यवस्थित अशी शिजलेली आहे ढोबळी. मी गॅस बंद करते. हे पहा, आपली मसाला भरून केलेली भरलेली ढोबळी मिरची बनवून तयार झालेली आहे. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.